नगर तालुक्यातील इसळक येथील वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात मोठ्या भक्तिमय वातावरणात नवरात्र उत्सव सुरू आहे. नवरात्री उत्सवानिमित्त श्री वैष्णोदेवी मातेच्या मंदिरात वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम सुरू आहेत. मंदिरावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई देखील करण्यात आली आहे. देवीच्या दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांसाठी टांगळ कुटुंबियांच्या वतीने सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत फराळाचे वाटप करण्यात येते. आठव्या माळेला श्री तुळजापूर येथील पालखीचे आगमन होणार आहे व दसऱ्याच्या दिवशी श्री निवास घुगे महाराज यांचे काल्याचे कीर्तन होणार आहे. अहिल्यानगर शहरापासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर उंच टेकडीवर इसळक येथे वैष्णोदेवी मातेचे मंदिर आहे. या मंदिरामध्ये देवीच्या दर्शनासाठी अहिल्यानगर जिल्ह्यातूनच नव्हे तर बाहेरून देखील भाविक मोठ्या संख्येने येतात. नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असल्यामुळे भाविकांची या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते. नवरात्री उत्सवामध्ये देवीच्या नाकात नथ तसेच विविध प्रकारचे सोन्याचे विभूषण देवीला घातले जातात. त्यामुळे नवरात्री उत्सवामध्ये देवीचे वेगवेगळे रूपे भक्तांना पाहावयास मिळते. वैष्णोदेवी मातेचा मंदिर परिसर हिरवाईने नटलेला असल्यामुळे या ठिकाणी येण्यासाठी भाविक भक्तांना आकर्षित करतोय. नवसाला पावणारी देवी अशी ख्याती असलेली वैष्णोदेवी अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे. नवरात्री उत्सवामध्ये वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्यामुळे भाविकांनी या ठिकाणी येऊन दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन रामदास टांगळ यांनी केले आहे.
माता दी वैष्णो माता देवस्थान, रामनगरी शहर निंबळक. आज घटस्थापनेची चौथी माळ आहे आणि आज गर्दी वाढलेली आहे आणि ते सकाळी 7 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत प्रसाद वाटला जातो आणि आराध्य कार्यक्रम चालू आहे. आणि एक तर काय पाऊस झाल्यामुळे नैसर्गिक वातावरण इतकं सुंदर आहे, झाडी आहे, तलाव आहे, पाणी वाहत आहे. त्यामुळे भाविकांनी रम्य नैसर्गिकचा वातावरणाचा लाभ घ्यावा. आणि आठव्या माळीला तुळजापूरची पालखीचं आगमन होणार आहे सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत. त्यामुळे भाविकांनी तुळजापूर पालखीचा लाभ घ्यावा. दसऱ्याच्या दिवशी सकाळी कालीच कीर्तन होईल, त्यानंतर महाप्रसादाला चालू होईल. तर भाविकांनी उपवास सोडण्यासाठी वैष्णो माता देवस्थान रामनगरी सडक येथे येऊन महाप्रसाद लाभ घ्यावा. जय माता दी. वैष्णो माता देवस्थान रामनगरी सडक ट्रस्ट. जय महाशेरावाली.
देवस्थान ट्रस्ट रामनगरी सड़क निम्बलक में स्थित आज ये टेकड़ी जो है कोठन टेकड़ी के नाम से जानी जाती है, जहाँ पूर्व काल में राम, सीता और लक्ष्मण जो है जंगल जाने के समय यहाँ आए थे। इस टेकड़ी पर माता जी की कृपा हुई और माता जी का स्थान बना। तो रामदास टांगल ने ये स्थान का निर्माण किया। यहाँ अनेक जगह पर इस समय नवरात्र में नवचंडी महायज्ञ का आयोजन किया गया है, प्रसाद का वाटप किया गया है, दुर्गा सप्तशती का पाठ वाचन चालू है और यहाँ पर भैरवनाथ का जो है श्रृंगार, देवी का श्रृंगार, विठ्ठल रुक्मिणी का श्रृंगार, राम लक्ष्मण सीता हनुमान और गोरक्षनाथ दत्तात्रेय की मूर्ति स्थापित है। सभा मंडप में सब जो है पंचोपचार पर प्रतिदिन जो है पंचोपचार पूजन किया जाता है, ब्राह्मणों के द्वारा जो है पूजन किया जाता है। अतः भक्तों से निवेदन है कि आकर के यहाँ नवरात्र का उत्सव का लाभ हो।